दलित मित्र डॉक्टर भारत भीमराव जाधव, सामाजिक कार्यकर्ता. गुरुजींच्या बाबतीत बोलायचं म्हटलं की स्वर्गीय चंद्राम रामचंद्र चव्हाण हे महाराष्ट्राचे भटक्या विमुक्त जमातीचे आमचे नेते, त्यांच्याबरोबर त्यांच्या सान्निध्यात मी वावरलेला आहे, त्यांच्या सान्निध्यात मी काम केलेलं आहे समाजाचं. आणि गुरुजींचा जन्म 13 एप्रिल 1925 साली इंडी तालुक्यातल्या कासरगा या लमानतांड्यात झालेला आहे. त्यांच्या आईचं नाव मथुरा आणि वडिलांचं नाव रामचंद्र. मथुरा आणि रामचंद्र यांना दोन अपत्य, एक लालासाहेब आणि एक चंद्राम गुरुजी. ह्यांची परिस्थिती अतिशय गरिबीची होती आणि कामधंदा केल्याशिवाय त्यांचं पोट भरत नव्हतं. म्हणून ते काम शोधत शोधत ते आपल्या सोलापूर जिल्ह्यात आले, कोरोली या गावात. कोरोली गावात शेतकऱ्यांचं रास करून द्यायचं, शेंगा असेल तर शेंग्याचा रास करून द्यायचं आणि गुरुजी त्यांच्या आई वडिलांच्या बरोबर त्यांनी सातत्यानं त्यांचं काम करायचं आणि त्यांना सहकार्य करायचं. हे काम करून देखील त्यांनी कोरोलीमध्ये पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण घेतलं आणि त्या काळात सातवी ओनाकल फायनल असं समजलं जात होतं आणि तो परीक्षा दिलं की त्यांना शिक्षकाची नोकरी मिळायची. पण गुरुजींनी शिक्षकाची नोकरी न करता सामाजिक कार्यातच ते गुंतून गेले आणि समाज कशा पद्धतीनं पुढं येतील, माझा बंजारा समाज आणि माझा भटक्या विमुक्त जमात समाज, त्याच्यासाठी 1960 सालाच्या नंतर स्वर्गीय तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्याशी त्यांचा संबंध आला आणि त्या ह्याच्यातून आपले गरिबांचे मुलं शिकलं पाहिजे, जे काही मला अडथळा झालेला आहे शिक्षणाच्या बाबतीत, तसं माझ्या समाजातील गरिबांच्या मुलांना होऊ नये म्हणून त्यांनी प्रस्ताव ठेवला आश्रमशाळेची. आज आपण आश्रमशाळेची त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रसार केला आणि शेकडो मुलं, हजारो मुलं ह्या आश्रमशाळेतून शिकून बाहेर पडले आणि मोठमोठ्या हुद्द्यावर गेले. कोणी पोलीस खात्यात गेले, कोणी डॉक्टर झाले, कोणी जज झाले. अशा पद्धतीचं गुरुजींचं हे काम कधीही आमचा समाज, भटक्या विमुक्त समाज न विसरणारा आहे. आणि त्यांच्या याच्या उद्याच्या संपूर्ण पुतळ्याच्या अनावरांच्या बाबतीत आपले राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादी पक्षाचे शरदचंद्रजी पवार यांच्या शुभ हस्ते होत आहे आणि प्रमुख पाहुणे म्हणून आपले माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे हे प्रमुख पाहुणे म्हणून येत आहेत आणि राठोड साहेब आपल्या महाराष्ट्राचे मंत्री हे अध्यक्ष म्हणून लाभतात आणि त्यांच्या ह्याच्यातून कार्यक्रमातून आम्हाला डोळ्यांनी बघता येईल यात माझा आनंद होत आहे. आणि गुरुजींच्या या पुतळ्याच्या अनावरणास मी मानवंदना देतो आणि मी इथे थांबतो.